नागपूर येथील विधिमंडळात महायुती सरकारचा मंत्रिमंडळ शपथविधी सोहळा आज पार पडला. 33 कॅबिनेट तर 6 आमदारांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. यामध्ये KOLHAPUR जिल्ह्यातील अजित पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार हसन मुश्रीफ यांनी सहाव्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली, तर एकनाथ शिंदे शिवसेनेचे प्रकाश आबिटकर यांनी पहिल्यांदाच मंत्रिपदाची शपथ घेतली.
मी हसन सकीनाबी मियालाल मुश्रीफ अल्ला साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्बुद्धीचे विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी प्रकाश सुशीलादेवी आनंदराव आबिटकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुती सरकारच्या नव्या मंत्रिमंडळाचे खातेवाटप उद्या होणार आहे. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.